Marathawada स्वतंत्र राज्य व्हावं यासाठी एक समिती निर्माण झालेली आहे आणि त्या समितीने एक चळवळ उभा केली आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की Marathawada स्वतंत्र राज्य झाल्यानंतर त्याचा विकास होईल आणि ते महत्त्वाचं आहे, ते करणं गरजेचं आहे. त्यासाठी त्यांनी राष्ट्रपतींना आज एक पत्र दुका पत्र देखील पाठवलं आहे. त्या पत्रामध्ये नमूद केलं आहे की Marathawada राज्य हे स्वतंत्र राज्य करण्यासाठी आपण शिफारस करावी अशा मागणीचं पत्र पाठवलं आहे. माझ्याबरोबर आता Marathawada स्वतंत्र समिती मोर्चाचे अध्यक्ष आहेत. आपण यांचं म्हणणं जाणून घेऊयात की नेमकं कशासाठी Marathawada राज्य हे स्वतंत्र करायचं आहे. काय सांगाल, कशासाठी तुम्हाला हे प्रोसिजर जी आहे ती करायची आहे, कशामुळे चळवळ उभा केली?
मी सुरेश शेळके, Marathawada मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष. मी Marathawada मुक्ती मोर्चाच्या सोबत आहे की बाबा हे Marathawada स्वतंत्र राज्य झाल्यानंतर जसं काही हिंदी भाषिकांची वेगवेगळी राज्य आहेत तशी मराठी भाषिकांची तीन राज्य व्हावीत, विदर्भ एक व्हावा, Marathawada एक व्हावा आणि पश्चिम महाराष्ट्र. आणि ते झाल्यानंतर प्रत्येकाला आम ते, ते स्वतंत्र मुख्यमंत्री, राज्यपाल मिळणार आहेत आणि ते स्वतंत्र झाल्यानंतर त्या छोट्या छोट्या राज्याचा विकास होणार आहे. जसं की आपल्या जिल्ह्यातनं उस्मानाबादहून लातूर वेगळं झालं किंवा धाराशिवमधून लातूर वेगळं झालं, औरंगाबादमधून जालना वेगळं झालं, ती शहरं मोठी झाली. का झाली? कारण ती छोटी छोटी झाली. तसंच त्या पाचशे छप्पन संस्थानिक होते, ती पण एक एक जिल्ह्यापुरती, दोन दोन जिल्ह्यापुरती मर्यादित होती. आता आपल्या बाजूचंच उदाहरण आहे तेलंगणा स्टेट, ते आंध्रामधून स्वतंत्र होऊन वेगळं झालं, दहा जिल्ह्याचं ते स्वतंत्र राज्य झालं, त्याचंही डेव्हलपमेंट त्यांनी चांगल्या प्रकारे केलं आहे. तसे आपले आठ जिल्हे आहेत, आठ जिल्ह्याचे अजून दहा जिल्हे होईल आणि स्वतंत्र राज्य झाल्यानंतर आपण चांगल्या प्रकारे प्रगती करता येईल. फक्त आपल्याला डिपेंड राहता येणार नाही की आता जसं विदर्भाच्या मुख्यमंत्री झाला त्यांच्यावर डिपेंड, पश्चिम महाराष्ट्राचा मुख्यमंत्री त्यांच्यावर डिपेंड. आपण स्वतंत्र मराठवाड्याचाच आपला मुख्यमंत्री राहील, राज्यपाल राहील आणि आपल्या विकासाला गती मिळेल. आणि हे आपण वाटचाल आपल्याला पाहिजे ते आपण केंद्राकडे मागून आणि आपल्या स्टेटमध्ये काय करायचं आहे, काय कायदे कानून करायचे आहेत, काय बदल करायचा आहे हे आपण स्वतः ठरवू शकतो. त्यामुळे आपली डेव्हलपमेंट होऊ शकते. कारण ही Marathawada भूमी अशी आहे, इथं बावन्न प्रकारची पिकं उत्पन्न केली जातात. की की असं म्हणून की बाबा हे तुम्ही काय खाचाल काय नाही, अहो प्रत्येक गाव स्वतंत्र होतं, पुन्हा जिल्हा झाला, आता दहा जिल्हे जर स्वतंत्र एकत्र केलं तर सगळं काय होऊ शकतं. आणि तेवढी मोठी आपल्याकडं ऊर्जा निर्मिती आहे, Solar Energy आहे की आपण वेगवेगळ्या डोंगरावरती Solar Energy करून आपण बाकीच्या स्टेटलासुद्धा वीज निर्मिती करू शकतो, त्यांना पाठवू शकतो आणि आपलाही विकास करू शकतो, असं माझं म्हणणं आहे.
तुम्ही उद्योजक आहेत, तुम्हाला पण वाटतं का हे व्हावं?
हो वाटतं, कारण विकास विकास होईल असं वाटतं.
म्हणजे स्वतंत्र Marathawada राज्य झाल्यानंतर विकास होईल, म्हणजे व्हायला पाहिजे, बरं.
हां, विकास होईल, सर्व हां, विकास वाटतं, व्हायला पाहिजे.
आता आपल्याबरोबर समाजवादी पक्षाचे प्रदेश महासचिव ॲडव्होकेट रेवण भोसले सुद्धा आहेत, त्यांनीच पत्राद्वारे ही मागणी केलेली आहे. सर, काय तुमच्या म्हणजे ही आहे मागणी आहे, ती काय प्रोसिजर आहे?
आपला Marathawada सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम संस्थानातून मुक्त झाला व संयुक्त महाराष्ट्रामध्ये आपण विलीन झालो. पण ज्यावेळेला आपला Marathawada संयुक्त महाराष्ट्रात विलीन झाला त्यावेळेला आपण कसल्याही प्रकारची अट त्यांच्यासमोर ठेवली नव्हती, म्हणून मराठवाड्याची विकासाच्या बाबतीत ससे होलपट सुरू आहे. त्याचप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तेवीस डिसेंबर एकोणीसशे पंचावन्न रोजी सांगितलं होतं की मराठवाड्यातील जनतेला आज न उद्या आपल्या स्वावलंबी होण्यासाठी स्वतंत्र मराठवाड्याची मागणी करावी लागेल, असं त्यांनी त्यावेळेला सांगितलं होतं. आणि मराठवाड्यावरती सातत्यानं जो पश्चिम महाराष्ट्राच पश्चिम महाराष्ट्राकडून अन्याय केला जातो आहे, मुंबईकडून जो अन्याय केला जातो आहे तो शब्दामध्ये न सांगण्यासारखा आहे. दुसऱ्या बाजूला विदर्भवाद्यांनीसुद्धा विदर्भ स्वतंत्र राज्य व्हावं, विदर्भची निर्मिती व्हावी म्हणून त्यांनी आट टाकली आणि त्यांना उपराजधानीचा रा दर्जा देण्यात आला. परंतु मराठवाड्याला कसल्याही प्रकारचं विकास तर सोडूनच द्या, परंतु मरा Marathawada वैधानिक विकास मंडळ स्थापन केलं. Marathawada वैधानिक विकास मंडळ स्थापन करून त्या ठिकाणी बंद पडलं दोन हजार वीसमध्ये, ते सुद्धा पुन्हा पुनर्जीवित अद्यापपर्यंत केलेलं नाही. मराठवाड्यासाठी वर्षाला मंत्रिमंडळाची बैठक घेऊ म्हणून सांगितलं, त्या बैठकासुद्धा मराठवाड्याच्या विकासासाठी घेतल्या जात नाहीत. आणि पश्चिम महाराष्ट्रातील मराठवाड्यातील जे पुढारी आहेत, मराठवाड्यातील जे लोकप्रतिनिधी आहेत, त्यांचे बाप मुंबई आणि पश्चिम महाराष्ट्रातले असल्यामुळं ते या मराठवाड्यातील गुलामांना स्वतंत्र Marathawada राज्याची निर्मिती पुढे रेटू देत नाहीत, कारण त्यांना माहीत आहे की हे गुलाम आपल्या हातातून निसटतील. अशा पद्धतीचं जे मराठवाड्यावर जे सातत्यानं अन्याय अत्याचार केला जातो आहे, आज मराठवाड्यातला तरुण त्यांच्या उ उद्योगासाठी किंवा का नोकरीसाठी आज पुण्या मुंबईकडे जावं लागतं आहे, कारण उद्योगधंदे सर्व मराठवाड्यातले त्या ठिकाणी पळवले जात आहेत. मराठवाड्यावर परवाच अर्थमंत्री अजित पवार यांनी एक बेजबाबदार आणि दिशाभूल करणारं स्टेटमेंट असं दिलं की मराठवाड्यासाठी आम्ही भरपूर निधी दिलेला आहे. हे साफ झूट आहे. मराठवाड्यात सर्वात कमी निधी दिला जातो. मराठवाड्यावर मुंबईच्या पश्चिम महाराष्ट्रातील पुढाऱ्याकडून सतत सातत्यानं अन्याय केला जात आहे. म्हणून आम्ही Marathawada स्वतंत्र राज्य व्हावं म्हणून यापूर्वी मी मुख्यमंत्र्यांना ज्यावेळेस देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस त्यांनाही मी निवेदन दिलं. यावेळेससुद्धा आता मी एकनाथ शिंदे साहेब यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे. आणि काल मी मुख्यमंत्री, पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब आणि राष्ट्रपती महामहिम राष्ट्रपती द्रौपदी श्रीमती द्रौपदी मुर्मू यांनासुद्धा मी निवेदन दिलेलं आहे. तर त्यांना एक स्वतंत्र Marathawada राज्य निर्मितीसाठी सर्वांनी या ठिकाणी मदत करा करावी. आणि त्याचप्रमाणे हा लढा जो आहे तो अनेक वर्षापासून आमचे संस्थापक अध्यक्ष जे आहेत बाबा उगले त्यांच्या मध्य माध्यमातून हा लढा चालू आहे. दुसऱ्या बाजूला <clears throat> मराठवाड्यावर जो सातत्यानं यांच्याकडून अन्याय केला जातो आहे मराठवाड्यावरती, आता हे सरकारसुद्धा मराठवाड्यावर उदासीन असल्याचं दिसून येते. मराठवाड्यामध्ये सातत्यानं शेतकरी अडचणीत असताना, शेतकरी संकटात असताना, बेरोजगार तरुणांना कसल्या प्रकारचा रोजगार नसताना त्याकडे दुर्लक्ष केलं जात आहे. म्हणून आम्हाला या ठिकाणी एक विधिमंडळामध्ये विधिमंडळामध्ये स्वतंत्र Marathawada राज्याचा ठराव घ्यायला पाहिजे ह्या सरकारनं, तो घेतला जात नाही. हा ठराव घेऊन त्यांनी रा पंतप्रधानाकडं म्हणजे संसदेला पाठवलं पाहिजे आणि संसदेमध्ये विधेयक घेऊन राष्ट्रपतीच्या मंजुरीसाठी गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं ह्याचा प्रवास आहे. तर Marathawada हे स्वतंत्र राज्य निर्मिती होणं ही काळाची गरज आहे. आमच्यावरचा अन्याय त्याशिवाय दूर होणार नाही.
बजेटचा प्रश्न येतो. राज्य निर्मिती करायचं म्हणल्यानंतर एका प म्हणजे बजेटचा प्रश्न असतो, ती कशा पद्धतीनं मराठवाड्यात काय उत्पन्न आहे असं?
मराठवाड्यामध्ये एक ज्वारी, गहू, हरभरा, ऊस अशा प्रकारचे काळी माती आहे. या ठिकाणी उत्पादन क्षमता मोठ्या प्रमाणात आहे. मराठवाड्याचा जो सेस आहे, जे उत्पन्न आहे, ते सर्व उत्पन्न हे मा महाराष्ट्रात इतर इतर जिल्ह्यासाठी किंवा इतर विभागासाठी वापरलं जातं आहे. या ठिकाणी बजेटचा कसलाही प्रॉब्लेम येणार नाही, कारण मराठवाड्यासाठी जे बजेट आहे ते बजेट मुंबई, पुणे आणि इतर ठिकाणी पळवलं जातं आहे असा आमचा स्पष्टपणानं आरोप आहे. आमच्यावर सातत्यानं हे लोक अन्याय करत आहेत, त्यामुळं आम्हाला बजेटचा कसलाही प्रॉब्लेम येणार नाही. या मराठवाड्याची माती सुपीक आहे, या ठिकाणी आम्हाला कसल्याही प्रकारची अडचण येणार नाही. तेलंगणासारखं राज्य त्यांनी त्यांच्याकडे कसल्याही प्रकारची सुप्ता नसताना त्यांनी एक चांगल्या प्रकारचं राज्य त्या ठिकाणी करून दाखवलं. आणि मराठवाड्यातसुद्धा सिंचन व्यवस्था, कृषी व्यवस्था जर व्यवस्थित पण प्रमाणे जर त्यामध्ये उपा उपाययोजना केल्या तर Marathawada हा सुजलाम सुफलाम झाल्याशिवाय राहणार नाही. या देशामध्ये Marathawada हे अग्रेसर आणि संपन्न असं राज्य निर्माण होईल एवढं मी सांगतो.
काय वाटतं आपल्याला?
हीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचीच ही मागणी होती की स्वतंत्र जर राज्य झाले तर त्याचा विकास चांगल्या प्रकारे करता येतो. आणि म्हणून मलासुद्धा असं वाटतं आहे कार्यकर्ता म्हणून आंबेडकरी चळवळीचा की Marathawada हे स्वतंत्र राज्य झालं पाहिजे. आणि आताच आमच्या सहकारी मित्र ॲडव्होकेट भोसले साहेब यांनी व्यवस्थितशीर म्हणजे मागणी केले मागणी केलेली आहे. तर माझंसुद्धा मत हेच आहे की मा होणे गरजेचं आहे.
होणं गरजेचं आहे.
यस.
एकंदरीतच ही Marathawada स्वतंत्र राज्य करण्या करण्यासाठी जी चळवळ उभा राहिली, यांचं सर्वांचं म्हणणं असं आहे की ज्यावेळेस Marathawada स्वतंत्र राज्य होईल त्यावेळेस यापेक्षा मराठवाड्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. Shriram Kshirsagar, news state Maharashtra, Dharashiv.